Audio Jungle. Audio Jungle.
पासून जे आमचा प्रचार चालू आहे त्या प्रचाराप्रमाणे आम्हाला जे नागरिकांचं सपोर्ट मिळत आहे, पाठबळ मिळत आहे, ते पत्रा पत्र आपले डिजिटल असो किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा पेपर मीडिया असो, याच्यामध्ये आम्हाला थोडं कमी प्रमाणात दिसून आलं. आणि ते आम्हाला वाटलं की आमचं जर कार्य तुमच्यामार्फत जर का आमच्या जनतेपर्यंत पोहोचला तर ते त्यांना कळून चुकेल की आम्ही पण या उमेदवारीसाठी एक चांगली लढत देत आहोत.
काय नाही, थांबा थांबा.
आज कसं आहे, त्यांना त्यांच्या.
आपण पदयात्रावर जास्त भर देतात, आपल्या कॉर्नर मीटिंग नाही, एखादी मोठ्या नेत्याची सभा नाही, काय वाटतं?
नाही नाही आम्ही आम्ही कॉर्नर मिटिंगपेक्षा कॉर्नर मिटिंग पण आमचं सुरूच आहे. त्याचबरोबर रॅली पण असून आम्ही प्रत्येकाच्या घरी भेट देत आहे. प्रत्येकाला आमचा चेहरा आणि त्यांचं आम्हाला त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही त्यांच्या तिथे गेलेलो आहे आणि त्यांच्या समस्या जाण्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन आलेलो आहे.
काय कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचार?
मतदारांना काय आव्हान करणार?
प्रत्येक मूळ मुद्दा तर आमचा पाण्याचाच आहे. जो आपल्या शहराला आठ ते दहा दिवसापासून जो पाणी मिळत नाही आहे तो मुद्दा आम्ही समोर आणलेला आहे. आम्ही आमच्या जाहीरनामा दिलं की एक शुद्ध व रेग्युलर पाणी आम्ही त्यांना देऊ, जे आपलं शहर धुळीपासून मुक्त करू, कचऱ्यापासून विळाट लावू, त्यांना मुक्ती देऊ. तसेच शिक्षणाचे पण जे आपल्या शा सरकारी शाळा जे मागील सरकारने बंद केल्या ते चांगले दर्जेदार आणि चांगले सुरू करू, जेणेकरून आपले विद्यार्थी ते चांगले त्यांचं भविष्य चांगले होईल.
नागरिकांना काय आव्हान करणार, मतदार राजाला?
आम्ही आपल्या मार्फत एवढंच आवाहन करतो की यावेळेस पण आम्हाला एक संधी द्या. आम्ही पण आपली सेवा करण्याची संधी आम्ही इच्छा आहे. आपल्या या येणाऱ्या स स जर आम्हाला तुम्ही सेवा दिली, संधी दिली तर आपल्या या संधीचं सोनं करू. आपले जे समस्या आहे या पाच वर्षात आम्ही आपल्या पूर्ण समस्या नाही.
धन्यवाद. जय.